नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम.
महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, नुकतीच तुम्ही जी झलक बघितली प्रभू श्रीरामांच्या भजनाची, त्या भजनाचा संपूर्ण अवीट गोडीचा व्हिडिओ आम्ही हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या दुसऱ्या यूट्यूब चॅनलवर प्रदर्शित केलेला आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. कृपया त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं अवीट गोडीचं हे रामभजन नक्की ऐका. आपल्या घरातल्या लहान मुलांना देखील ऐकवा, त्यांना शिकवा आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आता मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. जसं की तुम्ही टायटल बघितलं की कुठलीही अप्रिय घटना न घडता, अप्रिय घटना न घडता देशभरामध्ये उत्साहात रामनवमी जल्लोषात साजरी झाली. अभिनंदनाची गोष्ट, कौतुकाची गोष्ट, स्वाभिमानाची गोष्ट, आनंदाची गोष्ट. खरं तर हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण नेमकं काय आहे, तर सकारात्मकता पसरवणं हे देखील तितकंच गरजेचं असतं. मित्रांनो, लक्षात घ्या, आपल्याकडचे नेते कसे भंपकगिरी करत असतात. uddhav thackeray आणि aaditya thackeray यांच्यासह तो भोंगा राऊत जवळपास वर्षभरापूर्वी काय बरळलेले होते जानेवारीच्या महिन्यामध्ये, की जेव्हा रामाचं मंदिर तिथे उद्घाटन सोहळा होईल, देशभरातून जेव्हा लाखो हिंदू त्या सोहळ्याला जातील तेव्हा परतत असताना त्यांच्यावर हल्ला होईल, घातपाती हल्ला होऊन अनेक हिंदूंची हत्या करण्यात येईल, असं सुतोवाच भाकीत या लोकांनी केलेलं होतं. तसं काही घडलं? अजिबातच नाही. राम मंदिर जर उभारण्यात आलं तर देशभरामध्ये मुस्लिम समाजातर्फे दंगे धोपे करण्याचा घाट घातला जाईल, घातपात होईल, दंगली उसळतील असंही बोललं गेलं. घडलं? अजिबातच नाही. अशा अनेक गोष्टी या लोकांनी पसरवण्याचा जोरदार प्रयत्न केला, मात्र हे नेहमीच तोंडाभर आपटली. अनेकदा आपण अनुभवलेलं आहे की गणपती विसर्जनाची मिरवणूक असो किंवा रामनवमीची शोभायात्रा असो किंवा नवरात्र असो, इथे अनेकदा अनेक अप्रिय घटना घडलेल्या आहेत, दगडफेक झालेली आहे. मात्र यंदाच्या रामनवमी उत्सवामध्ये, या सोहळ्यामध्ये असं काहीही घडलेलं नाहीये. जेव्हा की देशामध्ये लोकसभेत आणि राज्यसभेमध्ये एक अत्यंत महत्त्वाचं बिल पास झालं. बिल कुठलं होतं? वक्फ सुधारणा बिल.
या वक्फ सुधारणा बिलाच्या विरोधामध्ये कोण बोलत होतं, म्हणजेच वक्फच्या समर्थनार्थ कोण बोलत होतं? uddhav thackeray, aaditya thackeray, भोंगा राऊत, अरविंद सावंत, म्हणजे अख्खी उबाठा, टोटल उबाठा हे वक्फच्या समर्थनासाठी बोलत होते आणि वरतून म्हणत होते की आम्ही कुठं हिंदुत्व सोडलंय आम्हाला सांगा ना. अहो, या वक्फ बोर्डानं कंकालेश्वर मंदिरच काय, कानिफनाथ महाराजांचं मंदिरच काय, अशा अनेक हिंदूंच्या मंदिरांवर ताबा मिळवला, त्यावर दावा दाखल केला आणि हे म्हणतात की हिंदूंचा आणि वक्फचा अजिबातच संबंध नाही. खरं तर हिंदूंचा, हिंदुत्वाचा आणि या उबाठावाल्यांचा अजिबातच संबंध नाही. तर मित्रांनो, परवा देशभरामध्ये रामनवमीच्या उत्सवाच्या दरम्यान नेमकं काय काय घडलेला हे थोडक्यात जाणून घ्या. तुम्हाला सुद्धा हे ऐकून खूप छान वाटेल, आनंद वाटेल, तेव्हा हे नक्की ऐका. परवा संपूर्ण बंगालमध्ये रामनवमी निमित्त जवळपास 2000 शोभायात्रा धूमधडाक्यात काढण्यात आल्या. त्यातील 24 परगण्यातील मिथुन चक्रवर्ती यांच्या नेतृत्वातील आणि कोलकाता येथील सुवेंदू अधिकारी यांच्या नेतृत्वातील शोभायात्रा तर ऐतिहासिक म्हणाव्या इतक्या भव्यदिव्य काढण्यात आल्या होत्या. याच वर्षी रामनवमी ही बंगालमधील आजवरची सगळ्यात मोठी रामनवमी असेल असं सुवेंदू अधिकारी या अगोदर बोलले होते आणि त्यांनी ते ममता बॅनर्जी यांच्या नाकावर टिचून खरं करून दाखवलेलं आहे. बंगालमध्ये ममता बॅनर्जी सारख्या भारतातील मुसलमानांच्या सगळ्यात मोठ्या नेत्या राज्यात सत्तेवर असतानाही भारतीय जनता पक्षाने बंगाल भगवामय केलेला आहे. म्हणून बंगालच्या हिंदूंचं मनपूर्वक अभिनंदन आणि कौतुक. आता याच अनुषंगाने हृदयाला थंडावा देणाऱ्या, मनाला गारवा देणाऱ्या काही बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत, तेव्हा या सुद्धा नीट काळजीपूर्वक नक्की ऐका. काश्मीरच्या श्रीनगरमध्ये हिंदूंनी रामनवमी निमित्त शोभायात्रा काढली. अयोध्येत शरयू नदीच्या घाटावर 2 लाख दिवे लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. आरिफ मोहम्मद खान यांनी आज रामनवमी निमित्त पटना येथील हनुमान मंदिरात जाऊन पूजा केली. महत्वाचं आहे. भारताचे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी रामनवमी निमित्त तिरुपती बालाजी मंदिरात व्यंकटेश्वराचे दर्शन घेतले.
जाधवपूर युनिव्हर्सिटीच्या इतिहासात पहिल्यांदाच विद्यार्थ्यांनी रामनवमी साजरी केली युनिव्हर्सिटीमध्ये. अनंत अंबानी यांनी आपली 170 किलोमीटरची जामनगर ते द्वारका पदयात्रा रामनवमी निमित्त पूर्ण केली आणि जय श्रीराम म्हणत सगळ्यांना शुभेच्छा देखील दिल्या. उत्तर प्रदेशात एकाही शोभायात्रेवर दगडफेकीची घटना घडली नाही, तशीच ती महाराष्ट्रातही घडली नाही. पंतप्रधान मोदी यांनी रामनवमी निमित्त तामिळनाडूत रामेश्वर येथे तर गृहमंत्री अमित शहा उत्तरेतील जम्मूत वाराणसीत रामनवमीच्या आरतीत सामील होते. वाराणसीमध्ये रामनवमीच्या आरतीत बुरखाधारी महिला सामील झाल्या. All India Muslim Women Personal Law बोर्डाने वक्फ बोर्ड दुरुस्ती कायद्यावरून मोदी सरकारला जाहीर पाठिंबा देऊन टाकला. फक्त 2 वर्षापूर्वी ज्यांना आपण हिंदू आहोत असं कोणाला वाटू नये याची काळजी घ्यावी लागत होती, ते नितीश कुमार बिहारमध्ये रामनवमी शोभायात्रेत सहभागी होऊन अभिमानाने रामाचं नाव घेत होते. आणि या अशा अनेक मस्त मस्त गोड गोड छान छान मनाला गारवा देणाऱ्या बातम्या गेल्या 2 दिवसांपासून रामनवमीच्या निमित्त देशभरामधून येत आहेत. आता महत्वाची गोष्ट ही आहे मित्रांनो, <clears throat> हे सगळं सांगण्यामागचं प्रयोजन काय? तर प्रयोजन हे आहे की वक्फ बिल सुधारणा कायदा जो लोकसभा आणि राज्यसभेमध्ये पारित झाला, त्यानंतर सुद्धा काही राजकीय नेते असे बोलले की देशामध्ये दंगली उसळती. घडलं का काही? अजिबातच नाही. त्यामुळे ह्या राजकीय नेत्यांनीच आजवर ह्या असल्या दंगली उसळवलेल्या आहेत हे ढळढळीतपणे स्पष्ट होतं. मात्र सध्या देशातलं सरकार कणखर आहे, राज्यांमधलं सरकार देखील कणखर आहे. पोलिसांना स्पष्ट निर्देश आहे की दंगल जे जे करतील त्यांच्या घरादारांवर बुलडोझर बिनधास्त चालवा. nagpur मध्ये जो प्रकार घडलेला होता त्यानंतर कशी कारवाई झालेली आहे यावरही आम्ही एक व्हिडिओ सादर केलेला आहे, चॅनलवर आहे, तुम्ही चेक करू शकता. मित्रांनो, अनेक जणांची अशी टीका टिप्पणी आहे की राम मंदिर बांधून तुम्ही साध्य काय केले, काय फरक पडला राम मंदिर बांधल्याने? तर फरक हा पडलेला आहे की गेल्या वर्षी राम मंदिराने जवळपास 475 कोटी रुपये टॅक्स या देशाला दिलाय. आता सांगा, कुठल्या मशिदीने, कुठल्या चर्चने, कुठल्या वक्फ बोर्डाने आजपर्यंत इतका कोट्यावधींचा टॅक्स देशाला दिलेला आहे? पण राम मंदिरानं दिलेला. हिंदूंची अनेक देवस्थानं आणि मंदिरं यांची ट्रस्ट बनलेली आहे आणि ती त्या ट्रस्ट मार्फत गोरगरिबांना अन्नदान केलं जातं, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय केली जाते, हॉस्पिटल्स चालवले जातात, रुग्णांवर उपचार केले जातात मोफत. आणि तरीही काही जण बावळटपणे टीका करतात की हे मंदिरं हवेतच कशाला. आता अर्थात हे कशामुळे बोलतात त्याचं कारण असं आहे की यांचे नेतेच भडगळलेले, भरकटलेले. कोण आहेत हे नेते? आपले यूज अँड थ्रो, ज्यांना जनतेने फेकून दिलेलं आहे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. एकनाथ संभाजी शिंदे या आपल्या सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी नुकताच ज्यांचा यूज अँड थ्रो असा वापर केलेला आहे, ज्यांचा उल्लेख केलेला आहे, असेच नेते बरळत असतात. आणि आपल्याकडचे काही भरकटलेले लोक अजूनही यांना देव मानतात. असं हरकत नाही. रामनवमी जल्लोषात साजरी झाली, तसेच इथून पुढचे हिंदूंचे सगळे सण असेच निर्विघ्नपणे पार पडोत हीच त्या प्रभू श्रीरामाच्या चरणी आमची प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. प्रभू श्रीरामाचं भजन नक्की ऐका, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू झालेल्या आहेत, त्यांचा लाभ घेण्यासाठी परिवाराचे सदस्य बना. 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा आणि मेंबरशिप घ्या, जेणेकरून आपल्या या परिवाराच्या सर्व योजनांना पाठबळ मिळेल आणि सहाय्य होईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर.